मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा मार्ग मोकळा, सर्वोच्च न्यायालयाचा एक प्रश्न, महाराष्ट्र स्टुडंट युनियनकडून याचिका मागे. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेच्या पदवीधर प्रतिनिधींच्या निवडणुकीला स्थगिती देण्यात यावी यासाठी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. महाराष्ट्र स्टुडंट युनियनच्या सिद्धार्थ इंगळे यांनी निवडणुकीला स्थगिती द्यावी अशी मागणी याचिकेद्वारे केली होती. या याचिकेला आधार नसल्याचं मत न्यायालयानं व्यक्त केलं. याचिका मागं घेतली नाही तर रद्द करू अशी भूमिका न्यायालयानं मांडली आणि ज्यावेळी निवडणुकीचा कार्यक्रम सुरू असतो त्यावेळी कोर्ट हस्तक्षेप करत नाही असं न्यायालयानं बजावल्यानंतर याचिकाकर्त्यांनी ही याचिका मागे घेतलेली आहे. त्यामुळे सिनेटच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुंबई विद्यापीठाकडून दुसऱ्यांदा सिनेटच्या पदवीधर सदस्यांची निवडणूक लांबणीवर टाकण्यात आली आहे. आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेनं मुंबई हायकोर्टात धाव घेतली होती. विद्यापीठानं निवडणूक स्थगित करताना राज्य सरकारच्या आदेशाचा दाखला दिला होता. मुंबई हायकोर्टानं राज्य सरकार आणि मुंबई विद्यापीठ प्रशासनाला तडाखा देत ठरलेल्या दिवशी निवडणूक घेण्याचे आदेश दिले होते. अखेर मुंबई विद्यापीठानं प्रशासकीय कारणं सांगत 24 सप्टेंबर रोजी मतदान प्रक्रिया राबवण्याची तर 27 सप्टेंबरला मतमोजणी करू अशी भूमिका मांडली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.